नमस्कार, आज भोगी, तर भोगी आणि मकर संक्रांतीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा. तर मी आज बनवते मस्त मिक्स अशी भोगीची भाजी. तर त्यासाठी इथं बघा मी घेतलेल्या भाज्या, तर वालघेवडा आहे हा, त्यासोबत गाजर घेतले, हिरवे वाटाणे घेतलेत, शेंगदाणे घेतलेत, त्यासोबत इथं ओले चणे घेतले ती हरभरे म्हणजे, त्यानंतर पावटा घेतलाय आणि वांगी घेतलेत. तर इतक्या भाज्या मी इथं वापरलेल्या आहेत. तर तुम्हाला अगदी गावरान पद्धतीने आमच्याकडे जशी ब भोगीची भाजी बनवली जाते अगदी साधी सोपी पद्धत, तर तीच तुमच्याशी मी भाजी आज शेअर करते. त्याचसोबत मस्त खमंग खरपूस तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा. तर चला बनवू मस्त अशी भाजी. तर सगळ्यात अगोदर ह्या ज्या सगळ्या भाज्या मिक्स घेतल्या होत्या ह्या सगळ्या भाज्या एक चार पाच पाण्याने मी स्वच्छ अशा धुवून पाण्यामध्येच ठेवून दिलेत, बाकीची फोडणी होस्तोपर्यंत, कारण ह्याच्यामध्ये वांगं आहे तर वांगं काळं पडतं, त्यासाठी पाण्यातच ठेवून दिले. आता कढई गरम केले, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक दोन पळ्या तेल घेतले, थोडंसं तेल जास्त घेतलंय तर दोन पळ्या तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी जिरं घातलंय, कढीपत्ता घातला, त्यानंतर एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलाय. कांदा थोडासा मी परतवून घेतलाय. त्याच्यानंतर एक पाच सात लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेत. तर या लसणाच्या पाकळ्यासुद्धा ह्या कांद्यामध्येच मी घालून घेते, म्हणजे छान कांद्यासोबत परतल्या जातील. तर अगदी आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही भाजी दाखवते, पण खूप मस्त अशी टेस्टी भाजी बनते. तर तिथं कांदा आणि लसूण थोडासा परतवून झालाय आणि हलकासा रंग बदलल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी बाकीचे मसाले घालते. तर मसाल्यामध्ये मी फक्त इथं कांदा लसूण मसाला जे की आम्ही नेहमी भाजीसाठी वापरतो तोच, ह्याच्यामध्ये सर्व गरम मसाले मिक्स आहेत, त्याच्यासाठी वेगळा असा गरम मसाला घालण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही जर मिरची पावडर वापरत असाल किंवा तुम्हाला अजून मसाले इथं वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता. तर इथं मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. त्याचसोबत रंग छान येण्यासाठी बेडगी मिरचीची पावडर असते जी तिखट नसते, फक्त रंग छान येतो, त्यासाठी पाव चमचा घेतले. आता इथं बघू शकता कांदा आणि जो लस मसाला वापरलाय तो छान असा परतवून घेतलाय. तर मस्त असं तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये ज्या सर्व मिक्स भाज्या घेतल्या होत्या या त्या भाज्या मी स्वच्छ अशा धुवून ठेवल्या होत्या. तर आता त्या पाण्यातनं काढून मी या फोडणीमध्ये घालून घेते. तर बऱ्याच ठिकाणी अजूनही याच्यामध्ये भाज्या वापरतात, पण आमच्याकडे याच इतक्याच भाज्या वापरून ही भाजी बनवली जाते. त्याचसोबत मी फोडणीमध्ये एक चमचा भरून तीळसुद्धा घातले होते. आता इथं चवीनुसार मी मीठ घातलंय. आता या भाज्या सगळ्या मी व्यवस्थित अशा एकजीव करून घेते.
व्यवस्थित ह्या भाज्या मिक्स करून झाल्यानंतर इथं बघू शकता आता छान भाज्या मी इथं परतवून घेते. आणि या सगळ्या ओल्या भाज्या आहेत त्याच्यामुळे शिजायला अगदी खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर कुकरमध्ये करणार असाल तर अगदी दोन शिट्ट्यांमध्ये खूप मस्त अशा भाज्या शिजल्या जातात. कढईमध्ये पण खूप जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा मिनिटांमध्ये भाजी छान अशी तयार होते. आता भाज्या चांगले मिक्स करून घेतलेत, त्याच्यानंतर मी इथं झाकण घातलंय आणि एक पाच मिनिटं मी या भाज्या चांगल्या वाफेवरती वाफलून घेते. तर इथं बघू शकता मस्त अशा भाज्या भाज्यांना चांगली वाफ आले आणि थोडंफार पाणी पण सुटलेलं आहे भाज्यांना. तर भाजी ही सगळी मी परत व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. आता भाज्या शिजायला पाणी घालून घेते. तर इथं मी एक ग्लास पाणी घातलंय, कारण प्रत्येक भाजी शिजण्यासाठी वेळ लागतो आणि पावटा हरभरा आपण वाटाणा वापरलाय तर थोडासा शिजायला वेळ लागतो त्यासाठी. आणि अगदी सुकी सुकी भाजी नको आहे, भाकरीसोबत खायची त्याच्यासाठी भाजी थोडीशी ओलसरच पाहिजे. त्यानंतर इथं भरपूर अशी मी कोथिंबीर घातले. कोथिंबीर घातल्यानंतर ही भाजी परत मी मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि हलकीशी उकळी आणणार आहे या भाजीला. तर इथं बघा मस्त अशी भाजीला उकळी आली. तर ह्याच्यामध्ये छान खरपूस असं शेंगदाण्याचं कूट मी चार चमचे घातले. त्यासोबत इथं तुम्ही तिळाचं कूटसुद्धा एक दोन चमचे वापरू शकता. मी इथं एक चमचा भरून तीळ वापरलेले, अख्खे तीळ फोडणीमध्येच. तर मोठे चार चमचे भरून मी शेंगदाण्याचं कूट घातले. कूट घातल्यानंतर परत ही भाजी चांगली मिक्स करून घेणार आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून परत एकदा भाजी छान अशी शिजायला ठेवते. तोपर्यंत आपण इकडं मस्त खमंग अशी बाजरीची भाकरी बनवूया. तर एका साईडला मी भाजी शिजायला घातले, दुसऱ्या साईडला मी बाजरीची भाकरी बनवायला घेतले. तर सगळ्यात अगोदर इथे मी बाजरीचं पीठ व्यवस्थित असं चाळून घेते. तर पीठ नेहमी चाळूनच घ्यावं, कारण त्याच्यामध्ये चाळ असला किंवा चाळ जास्त मोठा जाडसर असला तर भाकरी आपल्याला व्यवस्थित थापता येत नाही. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलंय. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ अवश्य घालावं, त्याने चव खूप मस्त येते. आता इथं थोडं थोडं पाणी घेऊन या बाजरीच्या पिठाचा मी मस्त असा गोळा करते. तर पीठ आपण जसं व्यवस्थित असं दाबून व्यवस्थित मळून घेतलं ना तर पीठ छान मळलं गेलं की भाकरीसुद्धा अगदी मस्त होते आणि खूप मऊसूद अशी भाकरी तयार होते. आणि बाजरीचं पीठ थोडंसं चिकट असतं बघा, आपण जेव्हा मोठ्या चक्कीवरून दळून आणतो ना तेव्हा ते पीठ थोडंसं चिकट असतं, त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. खूप जास्त पाणी घातलं ना तर अगदी पातळ पीठ होतं त्यासाठी. तर इथं बघू शकता मस्त असा गोळा होईपर्यंत मी पीठ चांगलं मळून घेतलंय. आता इथं दोन भाकरींचं पीठ मळलंय मी, तर एका भाकरीचा मी इथं गोळा घेतलाय. आता व्यवस्थित हातावरती आणि ताटावरती परत एकदा फिरवून घेतलं आणि आता इथं मी थोडंसं ताटामध्ये पीठ घेतले आणि मस्त अशी भाकरी थापून घेते.
तर थोडासा बाजूने हात लावला ना की अशा क ज्या चिरा पडतात ना भाकरीला त्या पडत नाहीत, मस्त अशी भाकरी छान थापली जाते. तर इथं बघू शकता पीठ व्यवस्थित मळलं का नाही की भाकरी पण चांगली थापायला येते. तर भरपूर अशी मोठीच्या मोठी मी भाकरी करून घेतली. थोडंसं तीळ लावून घेते याच्यावरती. तर मी भाकरीला दोन्ही साईडून तीळ लावले, तुम्हाला आवडत नसेल तुम्ही एका साईडून लावले तरी चालेल. आता तवा चांगला गरम करून घेतलाय आधी. भाकरी तवा गरम झाल्याशिवाय अजिबातही ता-, टाकायची नसते. तर तवा चांगला गरम झालाय, मी भाकरी टाकून घेतली तव्यात. आता ह्याच्यावरती मी पाणी लावते भाकरीला व्यवस्थित असं सर्व बाजूनी. तिथे सगळ्या बाजूनी चांगले, अ, पाणी लावून झाले आणि एका साईडला आपली भाजी पण तयार होते. तर आता ह्याच्यावरती ना तीळ घालते. तर भरपूर असं एक चमचा भरून मी तीळ ह्याच्यावरती, अ, पसरवून घेतलेत भाकरीवरती. आता भाकरीची वरची बाजू पूर्ण सुकेपर्यंत त्याच्यावरचं जे पाणी आहे ना ते व्यवस्थित असं सुकल्यानंतरच भाकरी दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायची. तर इथं बघू शकता मी दुसऱ्या साईडून भाकरी उलटवून घेतले. तर आता भा-, भाकरी खालच्या साईडून सुद्धा छान भाजली गेली. आता दुसऱ्या साईडून भाज-, भाकरी व्यवस्थित अशी भाजते. आणि इथं बघू शकता तुम्ही भाकरी किती मस्त अशी फुगते. अगदी खूप जाड भाकरी केली नाही, अगदी पातळ अशी भाकरी केली आणि बघू शकता कशी टम्म फुग्यासारखी भाकरी फुगली. तर छान आता इथं बाजरीची भाकरी सुद्धा तयार झाली. तरीसुद्धा भाकरी दोन्ही साईडून व्यवस्थित भाजली असली तरीसुद्धा जाळावरती थोडीशी भाकरी, अ, भाजून घ्यायची, तर म्हणजे छान असा खमंगपणा, थोडासा खरपूसपणा येतो. तर आता मी थोडीशी जाळावरती भाकरी म्हणजे गॅसवरती ही भाकरी तवा उतरवून, अ, थोडीशी भाकरी भाजून घेते, म्हणजे छान खरपूसपणा येईल भाकरीला आणि खमंगपणा पण येतो. इथे बघा मस्त खरपूस खमंग अशी भाकरी बाजरीची भाकरी तयार झाली, गरमागरम अशी बाजरीची भाकरी ला-, तयार झाली. तर इथं भाजी पण बघूया. तर भाजीला छान अशी वाफ आले. तर भाजी शिजली का नाही बघूया पहिल्यांदा. तर मी इथं भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते इथं.
तर बऱ्यापैकी भाजी शिजायला आले, पण थोडंसं पाणी आहे तर पाणी हे सुकेपर्यंत भाजी परत एकदा झाकण घालून शिजवून घ्यायची. तर इथे पावटा, वाटाणा, वांगं शिजायला तर फा फार वेळ लागत नाही, गाजर पण शिजतं लगेच, हरभरा हरभरा पण पटकन शिजला जातो. थोडासा शिजायला पावटा शिजायला वेळ लागतो, तर पावटासुद्धा मस्त असा शिजला आहे. पण थोडीशी एक अजून दोन तीन मिनटं मी वाफ काढून घेतली आणि इथं मस्त अशी भाज मिक्स भाजी भोगीची तयार झाली आहे. तर बघू शकता अतिशय साधी आणि सोपी. तर ही आपल्याला खूप जास्त भाज्या जर तुम्हाला शिजलेल्या पाहिजे असतील ना तर तुम्ही कुकरमध्ये करा, तेव्हा कुकरमध्ये खूप मस्त अशा शिजल्या जातात. पण जेव्हा कढईत करतो ना तेव्हा अशा सगळ्या भाज्या मस्त अशा दिसतात पण आणि शिजलेल्या पण असतात, तेव्हा खायला पण मजा येते अशा मिक्स भाज्या. तर इथे बघू शकता मस्त अशी चविष्ट मिक्स भाजी तयार झाली आहे भोगीची. तर चला मग इथं गरमागरम अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, तर बघू शकता किती मौसूद अशी भाकरी आहे. त्याचसोबत इथं मिक्स गरमागरम भाजी मस्त दिसते, चवीला अप्रतिम, अगदी साधी आणि सोपी. तर चला मंडळी, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कशी भाजी बनवता तर ते सुद्धा कमेंट करून जरूर सांगा. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.